देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. सच्चिदानंद रामदास बाबा, सर्व साधू संतान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव गोपाल कृष्ण भगवान.
गोपाल कृष्ण भगवान की जय. ओम श्रीपाद नमो नमः. श्रीपाद नमो नमः. जय जय श्रीपाद नमो नमः. सद्गुरु श्रीपाद नमो नमः. श्री बावन क्षेत्र आवे सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबांच्या कृपाआशीर्वादाने आणि परमपूजनीय रायजाद बाबांच्या मार्गदर्शनाखाली इथं भव्य आणि दिवसा तीन दिवसाचा वैष्णव मेळा, त्यात आषाढी एकादशी म्हणजे दुधात साखर. तर ह्या आजच्या प्रवचनाची माझ्याकडे सेवा आलेली आहे. त्याच्यामध्ये मी प्रवचन मालिकेतील इतिहासाची पुनरावृत्ती आणि साधुबोध अशा दोन गोष्टी त्याच्यावर थोडंसं चिंतन. महात्म्याने अगोदरचे विचार प्रकट केलेले आहेत, पण मी आता माझ्याकडे आले म्हटल्यावर थोडं काहीतरी आम्हाला बोलावंच लागणार. पण जे मला जेवढं जमल ते मी मांडतो, तुम्ही ते श्रवण कराल असं विनंती. तर सगळ्यात पहिल्यांदा काय आहे याच्यामध्ये बाबांनी काय सांगितलेलं की दृष्टांत आणि सिद्धांत, सगुण आणि निर्गुण, जन्म आणि मरण याला धरून म्हणजे ते पुढं इथं विचार मांडलेले आहेत. दृष्टांत काय आहे तर दृष्टांत हा दृश्य, दृष्टांत काय आहे दृश्य आणि सिद्धांत अदृश्य. सगुण काय आहे दृश्य आहे आणि निर्गुण जे आहे तो अदृश्य आहे. तसंच म्हणजे ह्याला असं धरून त्यांनी बरोबर विचार मांडले. पण ह्या गोष्टीबद्दल आम्ही कधीच पोहोचलो नव्हतो. संत महात्म्यांच्या जर तुम्ही आश्रयात असाल तर ह्या गोष्टीचा उकल होतोय, नाहीतर मग ते हरिपाठ म्हटला आता कितीतरी वेळा म्हटला, पण ह्याच्यामध्ये जे बाबांनी मांडलेला विचार आहे ह्याच्यामध्ये त्यांनी साधूंचा आणखी हरी वाचलं किती वेळा, हरिपाठ किती वेळा म्हटला, किती वेळा नाचलं काय माहित, पण तो अर्थ अजून तिथं पोचलोच नव्हता. पण ज्यावेळी हे विचार ऐका वाचायला मिळाले त्यावेळी म्हणजे असं वाटतं की ते तुमची तिथं ब्रह्मांडी टाळीच लागली पाहिजे असे ते विचार आहेत. तर कसं आहे बघा, इथं एकतर दृष्टांतातून सिद्धांताकडे जायचं आहे. दृष्टांत हा दृश्य आहे, सिद्धांत हा अदृश्य आहे. तर दृष्टांताचा म्हणजे विचार केला तर इथं कसं आता सगुण उपासना ही मुख्य उपासना आहे. सगुण उपासना ही मुख्य उपासना आहे. सगुण जर तुम्हाला व्यवस्थित समजला म्हणजे दृष्टांत समजला तर तुम्ही निर्गुणाबद्दल पोहोचला. म्हणजे सगुणाचं ते तुमचं व्यवस्थित झालं पाहिजे तिथं, तर ते विचार तुम्हाला अगदी ठोसला पाहिजे की बाबा सगुण सगुण जर समजला तर पुढे तुम्ही तुमची वाटचाल पुढे बरोबर असेल. आणि जरी सगुण समजला सगुण समजला तिथं पण मुरला पण पण जर तुम्ही पुढे गेलाच नाही तर सगुणापर्यंत थांबला तरी पण घोटाळा आहे. सगुणाकडून निर्गुणाकडे जायचं ना, सगुणाकडून निर्गुणाकडे जायचं. मग सगुणावर थांबून चालेल का? नाही चालणार. तसं सगुणाची उपासना ही झाल्याबरोबर पुढं निर्गुणाकडे पण गेलंच पाहिजे. मग त्याच्यासाठी काय आहे, मग इथं तुम्ही जन्माला येण्याचं कारणच काय आहे की तुमचं काहीतरी ध्येय होतं ना, जन्मा येण्या अगोदर ते ठरलंय आणि इथं आल्यावर ते करायचं होतं, मग ते केलं नाही तर मग तुम्ही त्या मुख्य ध्येयाबद्दल पोहोचणारच नाही. मग ती सगुण उपासना ही तिथली पहिली पायरी आहे. सगुण उपासना करत करत मग पुढची दुसरी पायरी, मग ते निर्गुणापर्यंत. आणि त्याचा आश्रय ते संत महात्म्यांच्या, म्हणजे ते संत महात्मे कुठले तर श्रेष्ठ संत ह्याच्यातले असले पाहिजे, कुळातील श्रेष्ठ परंपरेतले असावेत ते. नाहीतर मग आता बाजारात भरपूर आहे, तिथं काय मग ते अर्ध्यावरच असतं सगळं, तिथं तुम्हाला इकडे पण नाही तिकडे पण नाही, मध्येच तुम्हाला दोडका म्हणून ठेवते. मग असे हे आम्हाला जे विश्वात्मक साधक मंडळींना श्रीपाद बाबांचे जसे आहेत तसे विचार श्रीपाद बाबांनी जे मांडले, नुसता मांडले नाही तर इथं आचरणातून तुम्हाला आचरणातून ते घेऊन जात आहे आणि घेऊन जाते तुम्हाला ते प्रत्येक ठिकाणी ती रीत आणि त्यातून बाहेर पडण्याची मार्ग आणि ते करायचं पण आणि न केल्यासारखं राहायचं पण, म्हणजे केलंय काम कसं हिरोसारखं आणि राहायचं झिरोसारखं, असं म्हणजे हा याच्यावरती घेऊन जात आहेत. तर हे सिद्ध सिद्धांत आहेत आणि ते दृष्टांत असं ते समजून त्यांनी बरोबर सांगितलेलं आहे. याच्यामध्ये बघा एक त्यांनी उदाहरण सांगितलेलं आहे महात्म्यांनी की रोज रस्त्यात चाललाय, रस्त्यात खड्डा आहे, जाताना त्या खड्ड्यात पडला, पडल्यानंतर लागलं, मग त्याचं ड्रेसिंग वगैरे केलं, त्याला जे लागलं त्याच्या वेदना सहन केल्यामुळे तो भोग भोगला, ते काही दिवस त्याच्यावरती गेला, मग ते विसरला, परत काही काळानं तिथंच आला, त्याच रस्त्याला तोच खड्डा, त्याच्यातच परत पडला पाय घसरून, परत एकदा ड्रेसिंग, परत एकदा तेच यातना जे काही भोगल्या. मग असं ते वेळोवेळा होत असेल तर म्हणजे इथं महात्म्यांना काय सांगायचं आहे, हे जर इथं काय सांगायचं दृष्टांत दिला, महात्म्यांना काय सांगायचं आहे, तुम्ही जन्माला आले ना, तुम्ही ही रीत समजून घेतली नाही तर कुठली ही संत महात्म्यांनी जी मांडलेली रीत आहे, या संत महात्म्याची रीत जर समजून घेतली नाही तर मग तुम्ही जन्म आणि मरण हे रहाट घाट आहे हे तुम्हाला खंडनच करता येणार नाही. मग ते खंडन करायचं असेल तर ही जी रीत आहे ह्या रीतीला धरून तुम्हाला प्रवास करावा लागेल अध्यात्मात तुमचा, नाहीतर मग तुम्ही परत आणि अडकलेलंच आहे. मग सगुणात अडका, नाहीतर मग ते सगुणाच्या अजून कुठेतरी अडका, म्हणजे तुम्हाला पुढचा तुमचा मार्ग अतिक्रमणच नाही तिथं, तुमची गती तिथं खुंटलीच आहे, मग तुम्ही त्या फेऱ्यात अडकलेलाच आहात. तर ते सगुणापर्यंत पोहोचून त्या सगुणाचं हे करून तिथून निर्गुणाकडे जायचं आहे. मग सगुण समजला पाहिजे. जसं इथं हे आले का आलो, आल्यानंतर मग ते रीत समजून घेतली, रीत समजून घेतल्यानंतर त्याच्या त्या संत महात्म्यांनी दिलेला आचरण काय दिलंय, अंकित म्हणजे अंकित म्हणजे काय, त्यांनी घालून दिलेला जो मार्ग आहे काय आहे, तर सकाळी ब्रह्ममुहूर्ताचं तुमचं जे काय ब्रह्ममुहूर्ताचं चिंतन, त्याच्यानंतर सद्गुरूचं भजन, परिपाठ श्रवण हे आहेच आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला निर्धारित कर्मासाठी वाटून दिलेलं आहे गो गोसेवा, वृक्ष संवर्धन सेवा, हे जे कार्य आहे, आता हे कार्य पण त्याच्या तेवढ्याच उत्साहानं त्याच्यात सामील होऊन ते म्हणजे कार्य करायचं आहे. आणि तिथं पण मग मी केलं किंवा मी हे झाड लावलं त्याच्या पाठीमागे तिथं पण कुठली अपेक्षा नसावी. ती अपेक्षा असेल तर मग आणखी अडकला, मी केलं म्हणत असाल तिथं अजून संपलंच, मग मग केलेलं सर्व मुसळ केरात, केलेलं सर्व मुसळ केरात, मग असं इथं आहे. मग आता इथं बघा इतिहासाची पुनरावृत्ती, तुम्ही जर हे करत नसाल तर मग ही इतिहासाची पुनरावृत्ती काय आहे, तुमचं जन्म मरण जन्म मरण ही राहटगाडगा असं आहे. तर असं बघितलं तर धर्माला धरून इथं आता परवा म्हणजे राम मंदिरचं एक उदाहरण घेऊ शकतो आपण. राम मंदिर झालं, राम मंदिर कधी करायचं, त्याच्यावरती किती लोकांनी येऊन हमले केले, ते पाडलं, परत ते बांधलं गेलं, परत पाडलं, पण पाडल्यानंतर किती काळ लोटला की ते परत राम मंदिर उभा करावं करायला वेळ गेला. एक ह्या पूर्ण जगामध्ये एक नेपाळ सोडला तर हिंदू म्हणून घेणार असं हे एक हिंदुस्थानचं आहे. ह्याच्यामध्ये किती कोटी आपण आहोत, किती कोटी लोक आहेत, तरी पण तिथं का किती वेळ लागला आपल्याला. म्हणजे हे कुठंतरी जागरूकपणा किंवा आपल्या धर्माविषयी असलेला ते उदासीनपणा म्हणा, किंवा आपण तिथं जे कार्यक्षमता दाखवायला पाहिजे ती नाही. म्हणजे आपल्या धर्माप्रती आपणच कुठंतरी जेवढं पाहिजे तेवढं म्हणजे जागरूक नसल्यामुळं हे एवढा वेळ गेला असं म्हणायला काही हरकत नाही. असं मग हे रामाचं मंदिर ही पण इतिहासाची पुनरावृत्ती आहे, वेळोवेळा पडलं, वेळोवेळा बांधलं, आणि त्याच्यानंतर आता जेवढं झालं. आता बघा पूर्ण जगामध्ये जर मुस्लिमांची राष्ट्रपती ते सत्तावन्नच्या आसपास काहीतरी आहे पूर्ण जगामध्ये, आणि त्याच्यानंतर ख्रिश्चन लोक तिचे ते अजून आहेत. पण हिंदुस्थानचा एक इतिहास बघितला तर आतापर्यंत जेवढ्या वेळा हिंदुस्थानचं विभाजन झालं, आतापर्यंत जेवढ्या वेळा हिंदुस्थानचं विभाजन झालं त्याच्यामध्ये जे राष्ट्र बाहेर पडलं ते मुस्लिमच बाहेर पडलं. काढून बघा तुम्ही, हिंदुस्थान फार मोठा आहे, अफगाणिस्तान, तुमचं बांगलादेश, पाकिस्तान, हे सगळं जे काय पडलं ते मुस्लिमच. आणि आता अजून परत तेच आहे. ह्यातून म्हणजे जे पीओके असेल, जे जम्मू काश्मीर असेल, असं म्हणजे त्यांचं काय आहे अतिक्रमण, रोहिंग्या आहे, हे त्यांचं टार्गेटच आहे की बाबा ह्याचं कब्जा करत जावं, अतिक्रमण. आणि आम्ही अकार्यक्षम राहिलो, उदासीन राहिलो तर मग त्यांना जास्त वेळ लागणार नाही. मग आमचा नाकर्तेपणा म्हणा किंवा आमच्या जागरूकपणा नसलेलाच हे म्हणा, त्याचं उदासीनता म्हणा ती, की त्यांना हे पावतं आणि ते सहज त्याच्यावरती. मग तिथं मग नंतर आता त्यांचं बघितलं तर त्यांचं काय आहे, हम दो हमारे बारा, आज नहीं तो कल दिल्ली का तख्त हमारा, आज नहीं तो कल दिल्ली म्हणू शकतात ते. का म्हणू नाही शकतात? कारण तिथं जे कार्यप्रणाली म्हणजे शासन प्रणाली व्यवस्था आहे, सगळीकडे समान कानून नाही येतो. त्यांना कुठेतरी सूट दिले आणि त्या सूटचा फायदा त्यांनी चुकीचा घेतात आणि त्याच्यामुळे हे मग इतिहासाची पुनरावृत्ती व्हायला वेळ लागणार नाही. अजून एखादं नवीन राष्ट्र हिंदुस्थानातून कुठून बाहेर पडतं आणि ते पण तेच म्हणत. तर हे जी पुनरावृत्ती आहे हे एक भाग वेगळा झाला आणि आपल्या जन्ममरणाचा भाग हा वेगळा. मी एक उदाहरण सांगितलं कारण इथं धर्माचं कारण आहे आणि हिंदूंचा जागरूकपणा असावा म्हणून हे घेतलं थोडंसं. हे चला विषयाला सोडून असलं तर माफ माफी मागतो तुमची. त्याच्यानंतर आता इथं बघा एक साधू बोध, साधू बोध. आता साधू म्हटल्यानंतर सर्वसाधारण आपल्या दिमागमध्ये काय येतं की बाबा कोणतरी एखादा भगवा वस्त्र नेसलेला असेल, दाढी वाढवलेली असेल, जटा सोडलेली असेल, अशी एक साधूची प्रतिमा तयार होते. पण महात्म्यांना तो अर्थ अपेक्षित नाही आहे. महात्म्यांचं जे सखोल असं चिंतन आहे त्यांच्या चिंतनानुसार गेला तर साधू कोण आहे? त्यांनी जे सांगितलं की साधू कोण आहे बाबा, तर साधू म्हणजे तुमच्या हृदय मंदिरामध्ये जो आत्मा आहे तो आत्मा म्हणजे साधू आहे, तो आत्मा म्हणजे साधू आहे. मग साधू तो आहे, मग ह्या साधूला मुक्त करायचं आहे, ह्या साधूलाच मुक्त करायचं आहे ना. मग ह्या मुक्त साधूला मुक्त करणारा मग तो मुक्त साधूच हवा. म्हणजे मुक्त साधूकडून जर बोध होत असेल, मुक्त साधूकडून बद्ध साधूला जर बोध होत असेल तर ते रीतीला जाऊन कुठंतरी म्हणजे मुक्त होऊ शकतं. आणि नसेल तर मग अजून मग इथं लहान ज्यावेळी जन्मला त्यावेळेपासून ह्याच्यावरती किती बोध झाले, तू पिंट्या, तू चिंट्या, हे तुझं काका, हे जे बोध त्याच्या मनावर ठसवले गेले, हे बोध पूर्ण निघाण्यासाठी किती वेळ लागेल, किती त्याचा वेळ वाया जाईल. एखाद्याचा प्रारंभ चांगला असेल, एखाद्याचा प्रारंभ चांगला लवकर त्याला म्हणजे सद्गुरु कृपा होईल, भगवत कृपा होईल आणि त्याला सद्गुरूंची ओळख होईल, सद्गुरू त्याची भेट होईल आणि त्यातून तो म्हणजे त्याला तो बोध केला जाईल. आणि नसेल तर मग आमच्यासारखं आता वयाची पन्नास वर्षापर्यंत आम्ही आलो, आम्हाला अजून आता कुठे हे थोडंसं समजलं, पण आता हे तर समाधान वाटतं की बाबा आज नाही तर कल, एक दिवस बाबांनी आता मागच्या याच्यामध्ये म्हटलं आज नाही तर कल, पण एक दिवस होणार आहे. म्हणून समाधान काय वाटतं की हा आपण अजून ट्रॅकवरती आता आलो. तर हे साधू बोध, ह्या साधू बोधाच्या याच्यातून अनुषंगाने घेतलं तर मग हे लहानपणापासून आतापर्यंत झालेले जे बोध आहेत मनावरती असतील, तुमच्या बुद्धीवरती, तुमच्या चित्तावरती असतील, तर ते पुसून टाकण्यासाठी मग ही जी रीत सांगितली, काय सांगितले, तुम्ही कार्यक्षम किती ह्याच्यामध्ये आहात, काय सकाळचं तुमचं चिंतन, जे तुमचं सद्गुरू भजन आणि ह्या कार्यशैलीमध्ये तुम्ही किती उत्साहाने भाग घेताय, तेवढा वेळ तुमचं फास्ट, तुम्ही फास्ट तिथपर्यंत पोहोचणार आहे. आणि जर इकडे नसाल तर मग नसाल तर मग अजून अडकला. मग आता इथं काय होतं की बरेच लोक आहेत, आले, अनुग्रह पण झाला, प्रबोध पण झाला आणि ह्या ट्रॅकमधून परत बाहेर गेले. मग पोचतील का ते? म्हणजे अजून गोंधळ आहे. सगळं काय मिळालं असं वाटतं, अनुग्रह अवस्था झाली, अवस्था होऊन प्रबोध पण झाला, म्हणजे आपल्याला आता काय ते प्राप्त झालं असं वाटतं, पण वाटून म्हणजे तिथं थांबल्यामुळे काय होतं, अजून गाडी थांबलीच ना तिथं. तुम्हाला तुमचा जो स्टॉप कुठला आहे पुढचा आहे, अजून तुम्हाला त्या सद्गुरू धामामध्ये पोहोचायचं आहे, ते धाम अजून फार पुढे आहे, तिथं पण तुम्ही पोहोचणारच नाही. मग त्या सद्गुरू धामापर्यंत पोहोचायचं असेल तर ही जी रीत दिलेली आहे, हे जे विचार म्हणले, हे तुम्हाला जे संत साहित्य दिलेलं आहे, ज्ञानेश्वरी वाचून कळेल की नाही माहित नाही, भगवद्गीता वाचून कळेल की नाही माहित नाही, पण हे जे दिलंय आता हातामध्ये, हे वाचल्यानंतर तुमची गाडी शंभरच्या स्पीडने जाणार यात काही शंकाच नाही. आणि त्याच्यावर तुम्ही आरूढ राहिला तर तुम्ही कुठंपर्यंत पोहोचला ना, शब्दांचा अर्थच कळणार नाही. अर्थ न कळाल्यामुळे तुम्ही अजून कुठेतरी अडकणार. शब्द शब्दांचा अर्थ न लागल्यामुळे आता हिथंच हा एक साधुबोध झाला तो नुरून ठेला, साधुबोध झाला तो नुरून ठेला, मग साधुबोध तो झाला तो नुर, इथं म्हणजे याच्यामध्ये तो आणि हा असा बाबांनी ते दोनच शब्द टाकले, तो आणि हा. ते वाचल्यानंतर अरे बापरे, इथं म्हणजे एवढं खोल असं चिंतन आहे की आम्ही वरच्यावरच चालवतो, ह्या हरिपाठाला धरून वरच्यावर चालवतो. आणि वर आता हे वाचल्यानंतर जसे आलं, मग मी सुरुवात केली वाचनाला, त्यावेळी ते काही अशी वाक्य येतात की तिथं तुमची अवस्था होते की तिथं ते पुढं जाण्यापेक्षा तिथं थांबा, ते आत मुरू द्या. मग ते मुरलं तर तुम्हाला ते चांगलं समजणार आहे, आणि नाहीच मुरलं तर मग तुम्ही फक्त वाचन करत पुढे जाऊन मग ते परत तुम्हाला काय अजून जमणार नाही तिथं. म्हणून जे दिले ते शिस्तीत रोज एकच पण वाचा, पण ते वाचन करा बाबा दिलेल्या विचारांचं, ते आत मुरू द्या. म्हणजे जो बोध आहे तो पण मुरेल, हे विचार अजून मुरतील, आणि मग तुमची हे जे उद्याचा प्रवास आहे गती, हा पण सत्संगच आहे. तुम्ही एकट्याचा स्वतःचा स्वतः घेऊन हे जर वाचत बसला म्हणजे तुमच्यावर बाबाच बोलत बसले असं होतं याच्यामध्ये, बाबाचा तुमचा सत्संग सुरू आहे असं होतं याच्यामध्ये. आणि ह्या सत्संगातून मग तुम्हाला जे बाहेर नाही तो आनंद आत, बाहेर ओढण्यापेक्षा जो आनंद आत मिळणार आहे तो वेगळा असणार आहे. आणि त्या आनंदाचं म्हणजे ते शब्दामध्ये नाही सांगत, कारण हा आनंद वेगळा आहे, हा इथं कुठं बाहेर मिळणार नाही. ज्याचा त्याचा हा स्वतःचा आनंद आहे, हा स्वानंद आहे. आणि हा स्वानंद त्यावेळेस प्रकट होईल ज्यावेळी तुम्ही स्थिर व्हाल. मग तुम्ही स्थिर नाही झाला तर स्थिर नाही झाला तर मग अजून गोंधळच आहे. मग अशा ह्याच्यासाठी जे दिलंय ते श्रवण, वाचन, चिंतन, मनन आणि ते व्यवस्थित ज्यावेळी मुरल ना त्यावेळी मात्र मग ते आनंदानं डोलायला लागेल. मग तुमची बॉडीची लहरच तुम्हाला सांगते की ते डोलायला लागतं. काही काही स्वेद उत्पन्न होतात, काही म्हणजे असं आनंद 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 गडी आतून असं सुरू होतं त्यावेळी. त्यावेळी ते आनंद, ते त्यावेळी ती अवस्था, ती अवस्था तीच महत्वाची आहे. आणि तो आनंद घ्यायचा असेल तर इथं स्थिर झालं पाहिजे. जय.